आणि आता बातमी मोठी आहे कारण शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर पुन्हा एकदा वादात आहेत सार्वजनिक कार्यक्रमात नागरिकांना पैसे वाटप केल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय वाटप करतानाचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय त्यामुळे वादग्रस्त वक्तव्यांनी नेहमीच चर्चेत असलेले बांगर पुन्हा एकदा वादात सापडले या प्रकरणाची जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेऊन कारवाई करण्याचीही मागणी केलेली आहे तिथं चक्क त्या गावामध्ये दौंडी वाजून गाव लोकांना सांगले जात आहे की आधार कार्ड फोटो तिथे घेऊन या कळमुरी विधानसभेचे गदार आमदार संतोष बागर हे आपल्याला पैसे देणार आहेत ते असं चक्क सांगून पैशाचा वाटप सुरू आहे ते खोट तरी थांबायला पाहिजे हा पैसा आला कुठून याची चौकशी व्हायला पाहिजे यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले एस पी ऑफिसला निवेदन दिलं एस पी साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी जर ॲक्शन घेतलं नाही तर येणाऱ्या का काळामध्ये आम्ही शिवसेना स्टाईलनं आंदोलन करून त्यांना धडाशिपरेशीवर राहणार नाही